नमस्कार, मी dineshkanji, आपण बघताय News Danka. भारत अमेरिका मुक्त व्यापार कराराच्या संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री Piyush Goyal यांनी आज एक महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. कराराच्या अंतरिम आराखड्यावर दोन्ही बाजूंनी शिक्कामोर्तब केल्याचं Piyush Goyal यांनी आज जाहीर केलं. या करारासाठी Piyush Goyal यांनी जी मेहनत घेतली ती वादातीत आहे, परंतु या करारामध्ये एक खूप मोठा तिढा आहे. रशियाबरोबर भारताचे जे संबंध आहेत ते तोडून तुम्ही अमेरिकेच्या सोबत या, अशा प्रकारचा एखादा पेच अमेरिकेकडून घातला जाऊ शकतो आणि त्याचे संकेत सुद्धा मिळालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुरुवातीपासून या कराराच्या बाबत अत्यंत सावधपणे पावलं टाकताना दिसत आहेत. त्यामुळे Piyush Goyal असो किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज एक्सवर ज्या पोस्ट केलेल्या आहेत त्याच्यामध्ये अंतरिम आराखडा अशा प्रकारचा शब्द जाणीवपूर्वक वापरलेला आहे, कारण मोदींना हे पूर्णपणे ठाऊक आहे की ट्रम्प हे अत्यंत लहरी आहेत आणि ते या व्यापार कराराचं रूपांतर अडथळ्याच्या शर्यतीमध्ये करू शकतात. अमेरिका आणि भारताच्या शिष्टमंडळामध्ये मुक्त व्यापार कराराच्या संदर्भात गेल्या वर्षभर वाटाघाटी सुरू आहेत. दोन फेब्रुवारी रोजी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला आणि त्याच्यानंतर दोन्ही नेत्यांनी आपापल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर ज्या पोस्ट केल्या त्याच्यातून हे स्पष्ट संकेत मिळाले की हा व्यापार करार आता मार्गी लागलेला आहे. वाटाघाटी अंतिम टप्प्यात आहेत, परंतु पूर्ण झालेले नाही आहेत. अजून काही मुद्द्यांवर घासाघीस सुरू आहे. चर्चेचं हे गुऱ्हाळ किमान चार ते पाच महिने सुरू राहील अशा प्रकारची अपेक्षा आहे. आता मोदी आणि ट्रम्प बोललेले आहेत, त्यामुळे किमान पहिल्या टप्प्यातल्या तरी वाटाघाटींवर शिक्कामोर्तब करावं आणि एक अंतरिम आराखडा जाहीर करावा असं बहुधा दोन्ही बाजूच्या नेत्यांनी ठरवलं असेल आणि त्या दृष्टीने Piyush Goyal यांनी आज ही घोषणा केलेली आहे. अमेरिकेने भारतावर पन्नास टक्के टेरिफ लादलेला आहे आणि हे टेरिफ अठरा टक्क्यांवर आणण्याचे संकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रूथ सोशलवरच्या पोस्टवर दिले होते. तर पहिल्या टप्प्यामध्ये हे टेरिफ अठरापर्यंत येईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. भारताने अमेरिकेकडून कृषी उत्पादनं, डेअरी उत्पादनं विकत घ्यावी असा ट्रम्प यांचा आग्रह होता, किंबहुना त्यांचा तसा दबाव होता. परंतु भारत या दबावाच्या समोर झुकला नाही. भारताने ट्रम्प यांच्या विनंतीला अक्षरशः वाटाण्याच्या अक्षता लावल्या. परंतु करार कोणताही असो, त्याच्यामध्ये दोन्ही पक्षांचा फायदा होणं अपेक्षित आहे. सध्या भारत आणि अमेरिकेमध्ये जो व्यापार आहे त्याच्यामध्ये भारत फायद्यात आहे, अर्थात अमेरिका तोट्यात आहे आणि तोटा कमी करावा याच्यासाठी ट्रम्प प्रचंड आग्रही आहेत. भारताने अमेरिकेकडून आयात वाढवली तर हे शक्य आहे आणि त्याच्यासाठी आपण शस्त्रांचा विचार करू शकतो, व्हेनेझुएलाच्या तेलाचा विचार करू शकतो, आपण तंत्रज्ञानाचा विचार करू शकतो. भारत अमेरिकेची शस्त्र विकत घेतोच आहे, परंतु अमेरिकेचा आग्रह थोडासा विचित्र प्रकारचा आहे. अमेरिकेला असं वाटतंय की भारताने रशियाकडून होणारी शस्त्र खरेदी पूर्णपणे बंद करावी आणि शस्त्रांसाठी पूर्णपणे अमेरिकेवर अवलंबून राहावं. आता भारत आणि रशियाच्या मध्ये एस यू फिफ्टी सेवन या लढाऊ विमानांचा सौदा होण्याची शक्यता आहे. कदाचित याची कुणकुण अमेरिकेला लागली असावी आणि हा सौदा अमेरिकेला कोणत्याही परिस्थितीमध्ये नको आहे, कारण अमेरिकेला त्यांची एफ थर्टी फाय ही लढाऊ विमानं भारताच्या गळ्यात मारायची आहेत आणि भारताला ही विमानं नको आहेत. भारताने या ऑफरमध्ये कधीही रस दाखवला नव्हता. ही ऑफर स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी नरेंद्र मोदींना त्यांच्या अमेरिका दौऱ्याच्या दरम्यान दिली होती. याची अनेक कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे एफ थर्टी फाय प्रचंड महागडं विमान आहे, त्याचा देखभाल खर्च प्रचंड मोठा आहे. अमेरिका या विमानांच्या निर्मितीचं तंत्रज्ञान भारताला द्यायला तयार नाहीये. आणि अमेरिकेबाबत सगळ्यात खटकणारी गोष्ट म्हणजे अमेरिकेचा ट्रॅक रेकॉर्ड. अमेरिका एखाद्या देशाला शस्त्र विकतो, परंतु अमेरिकेच्या त्याच्यामध्ये सुद्धा अटी शर्ती असतात की अमक्या देशाच्या विरोधात ही शस्त्र वापरायची नाहीत, तमक्या देशाच्या विरोधात वापरायची नाहीत. आणि अमेरिकेचा दबाव जर एखाद्या देशाने झुगारला तर मग अमेरिकेच्या हातामध्ये ट्रम्प कार्ड आहे. जी शस्त्र तुम्ही विकत घेतली असतील त्याचे सुटे भाग तर अमेरिकेकडूनच येणार आणि या सुट्या भागांवर तो देश अवलंबून असतो. मग मौक्याच्या वेळी अमेरिका हे सुटे भाग देणं नाकारतो आणि त्या देशाला चांगलंच लंबा चौडा लटकवतो. एस यू फिफ्टी सेव्हनच्या संदर्भात भारत आणि रशियामध्ये गेला बराच काळ चर्चा सुरू आहे. या विमानासाठी रशियाने भारताला दिलेली ऑफर अफलातून आहे. तंत्रज्ञान हस्तांतरणासह सोर्स कोड देण्याची रशियाची तयारी आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड जी भारताची सरकारी कंपनी आहे, या सरकारी कंपनीच्या सोबत या विमानाची भारतात निर्मिती करण्याची सुद्धा रशियाची तयारी आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये भारत भेटीवर आले होते आणि याच भेटीच्या दरम्यान एस यू फिफ्टी सेव्हनच्या सौद्याबाबत एखादी मोठी घोषणा होईल अशी अपेक्षा होती. परंतु त्या काळामध्ये अमेरिका आणि भारताचा जो मुक्त व्यापार करार आहे त्याच्या वाटाघाटी खोळंबल्या होत्या. त्या वाटाघाटीमध्ये फारशी प्रगती दिसत नव्हती. त्यामुळे हा करार करून उगाचच अमेरिकेला मिरच्या लागतील असा विचार करून भारताने आणि रशियाने बहुधा घोषणा केली नसावी. परंतु व्लादिमीर पुतीन आणि नरेंद्र मोदी यांची पंतप्रधानांच्या निवासस्थानी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काहीतरी शिजलंय असा अमेरिकेला संशय आहे, खरं तर सगळ्या जगाला संशय आहे. एस यू फिफ्टी सेव्हनच्या संदर्भात भारत आणि रशियामध्ये ज्या वाटाघाटी आहेत ते पूर्ण झालेल्या आहेत आणि कधीही या सौद्याची घोषणा होऊ शकते अशी कुणकुण बहुधा अमेरिकेपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळे अमेरिकेने या सौद्यामध्ये कोलदांडा घालण्यासाठी एक मोठं पाऊल उचललेलं आहे. अल्जेरियाने रशियाकडून एस यू फिफ्टी सेव्हन ही बारा विमानं विकत घेतली होती आणि त्यामुळे अल्जेरियाला अमेरिकेने धमकावलेलं आहे. Countering America's Adversary Through Sanction Act हा जो कायदा आहे अमेरिकेचा, ज्याला काटसा म्हणतात, या कायद्याचा धाक अमेरिकेने अल्जेरियाला दाखवलेला आहे आणि अल्जेरियावर निर्बंध लादण्याची धमकी दिलेली आहे. म्हणजे कारवाई अल्जेरियावर करण्याची धमकी देण्यात आलेली आहे, परंतु हा भारताला इशारा आहे, कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, अशा प्रकारची अमेरिकेची रणनीती या प्रकरणामध्ये दिसते आहे. भारत आणि अमेरिकेमध्ये जो मुक्त व्यापार करार होणार आहे त्याच्यामध्ये आजही दोन प्रमुख अडथळे आहेत. एक तर रशियन तेल आणि रशियाची शस्त्रास्त्र. आता एस यू फिफ्टी सेव्हनच्या निमित्ताने अमेरिकेने कोलदांडा घालण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळे कधीही हा करार फिसकटू शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे आपले नेते सुद्धा अत्यंत मोजून वापरून शब्द वापरतायत. पियुष गोयल, निर्मला सीतारामन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाणीवपूर्वक अंतरिम आराखडा अशा प्रकारे शब्दप्रयोग केलेला आहे. अंतरिम याचा अर्थ अजून पूर्ण झालेला नाहीये, एक टप्पा पूर्ण झालेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भारत आणि रशिया दरम्यान एस फोर हंड्रेडच्या खरेदीचा अत्यंत महत्त्वपूर्ण करार झाला. तेव्हा डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या सत्तेवर होते, त्यांची ती पहिली टर्म होती आणि त्यांच्या प्रशासनाने या खरेदीबाबत प्रचंड चिडचिड व्यक्त केली होती, संताप व्यक्त केला होता. अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटचे असिस्टंट सेक्रेटरी एजी वेल्स, ज्यांच्याकडे दक्षिण आणि मध्य आशियाची जबाबदारी होती, त्यांनी असं विधान केलं की हा जो करार झालेला आहे भारत आणि रशियाच्या दरम्यान, त्यामुळे भारत आणि अमेरिकेमध्ये जी संरक्षण भागीदारी आहे त्या भागीदारीला जबरदस्त फटका बसू शकतो. रशियन शस्त्राचा भारत हा खूप मोठा ग्राहक आहे. भारत खूप मोठ्या प्रमाणामध्ये रशियाकडून शस्त्रांची खरेदी करतो आणि ती तेव्हापासून करतो जेव्हा जगातला एकही बलाढ्य देश भारताला शस्त्र द्यायला तयार नव्हता. रशिया तेव्हापासून भारताला शस्त्र विकतोय आणि आता अमेरिकेची अशी इच्छा आहे की भारताने रशियाकडून होणारी शस्त्र खरेदी पूर्णपणे बंद करावी आणि अमेरिकेवर याबाबत पूर्णपणे अवलंबून राहावं. परंतु अमेरिकेचा जो विश्वासघाती स्वभाव आहे तो भारताला माहिती आहे, त्यामुळे भारत या भानगडीमध्ये कधीही पडत नाही. एजी वेल्स यांनी दोन हजार एकोणीसमध्ये भारताला धमकी दिलीच, परंतु धमकी देताना त्यांनी एक गाजर सुद्धा दाखवलं. त्यांनी असं म्हटलं की भारताच्या ज्या संरक्षण गरजा आहेत त्या अमेरिका पूर्ण करेल, भारताला संरक्षण भागीदार म्हणून अमेरिका एक विशेष दर्जा देईल आणि भारताबरोबर एक अत्यंत खास आणि वेगळ्या प्रकारचा संरक्षण करार करेल, जेणेकरून भारताला भरभरून अमेरिकेचं तंत्रज्ञान, अमेरिकेची शस्त्रास्त्र मिळू शकतील. ट्रम्प जेव्हा जेव्हा अमेरिकेच्या सत्तेवर होते तेव्हा तेव्हा त्यांनी भारताचे हात पिरगळण्याचा प्रयत्न केला, भारताला दबावात घेण्याचा प्रयत्न केला. खरं तरी ट्रम्प यांची नाही, अमेरिकेचीच नीती आहे. त्यांच्या हितासाठी ते कोणाचाही हात पिरगळू शकतात. भारतावर अमेरिकेचा दबाव होता की रशियाचं दुकान तुम्ही बंद करा आणि आमच्याकडून शस्त्र घेऊन आमची तिजोरी भरा. एस फोर हंड्रेडच्या संदर्भात अशा प्रकारचा दबाव ट्रम्प प्रशासनाकडून आला होता, परंतु भारत त्या दबावाला बदला नाही. भारताने हा करार पुढे रेटलाच आणि रशियाकडून एस फोर हंड्रेड विकत घेतली, ज्याचा भरभरून उपयोग आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान झाला. आणि ट्रम्प त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये आता एस यू फिफ्टी सेव्हनच्या संदर्भात पुन्हा एकदा तोच प्रयोग करण्याचा प्रयत्न करतायत. एक गोष्ट लक्षात घ्या की रशियाकडून आम्ही एस यू फिफ्टी सेव्हन विकत घेणार अशी घोषणा ना भारताने केलेली आहे ना रशियाने तशा प्रकारची घोषणा केलेली आहे. खरेदी केली आहे अल्जेरियाने, ती सुद्धा अत्यंत फुटकळ प्रमाणात फक्त बारा विमानांची खरेदी केलेली आहे आणि अमेरिकेने धमकावले सुद्धा फक्त अल्जेरियाला. परंतु अमेरिकेने दाखवून दिलेलं आहे की भविष्यामध्ये भारताने जर एस यू फिफ्टी सेव्हन विकत घेतलं तर भारताला सुद्धा अशा प्रकारचा न्याय आमच्याकडून लावला जाऊ शकतो. हा करार कोणत्याही परिस्थितीमध्ये भारताला हवा आहे, कारण या करारामुळे अमेरिकेची तीस ट्रिलियनची बाजारपेठ भारतासाठी खुली होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या करारामध्ये जो भारताच्या पथ्यावर पडणार आहे, आपण आपल्या शेतकऱ्यांचं हित जपलेलं आहे, आपल्या कृषी आणि डेअरी क्षेत्राचं आपण हित जपलेलं आहे. या क्षेत्रांना आपण सुरक्षा कवच दिलेलं आहे. अमेरिकी वस्तूंच्या स्पर्धेपासून या क्षेत्रांना आपण मुक्त ठेवलेलं आहे. त्यामुळे आपले डेअरी प्रॉडक्ट, फळं, भाज्या, अन्नधान्य, मसाले, मांस, इतकंच काय की शेतकरी जे इथेनॉल तयार करतात धान्यापासून, त्या इथेनॉलला सुद्धा या करारामध्ये संरक्षण मिळालेलं आहे. एस फोर हंड्रेड खरेदी करू नये म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये अमेरिकेने भारतावर दबाव टाकला होता आणि आता एस यू फिफ्टी सेवनच्या संदर्भात दोन हजार सव्वीसमध्ये त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. परंतु या दोन परिस्थितीमध्ये जो मूलभूत फरक आहे तो फरक म्हणजे त्यावेळी मुक्त व्यापार कराराची कदाचित फक्त चर्चा होती आणि आता हा मुक्त व्यापार करार अंतिम टप्प्यात आलेला आहे. अमेरिकेने जर टॅरिफ अठरा टक्क्यावर आणलं तर त्याचा फायदा आपल्या वस्त्रोद्योगाला होणार आहे, चर्मोद्योगाला होणार आहे, प्लास्टिक रबर इंडस्ट्रीला होणार आहे, ऑर्गॅनिक केमिकलला होणार आहे, फर्निचरला होणार आहे, कलाकुसरीच्या वस्तूंना होणार आहे आणि शून्य टक्के टॅरिफचा फायदा मिळेल आपल्या जेम्स अँड ज्वेलरीच्या क्षेत्राला, जेनरिक मेडिसिनला, विमानाचे जे सुटे भाग भारताकडून अमेरिकेला निर्यात होतात त्या क्षेत्राला. या व्यापार कराराच्या संदर्भात अनेक लोक जी अनेक प्रश्नचिन्ह लावत आहेत त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, भारताने मान्य केलं आहे की येत्या पाच वर्षामध्ये आपण अमेरिकेकडून जवळजवळ पाचशे अब्ज डॉलरची आयात करू. याच्यावर अनेक जण चर्चा करताना दिसत आहेत, याच्यावर आक्षेप घेताना दिसत आहेत. भारत आणि अमेरिकेचा जो सध्याचा व्यापार आहे तो साधारण एकशे बत्तीस अब्ज डॉलरचा आहे. याच्यामध्ये भारताची अमेरिकेला होणारी निर्यात साधारण शहाऐंशी अब्ज डॉलरची आहे आणि अमेरिकेकडून भारताकडे होणारी आयात साधारण पंचेचाळीस अब्ज डॉलरची आहे. म्हणजे भारताला होणारा जो निव्वळ फायदा आहे अमेरिकेपासून तो आहे एक्केचाळीस अब्ज डॉलरचा. आपण सध्या अमेरिकेकडून पंचेचाळीस अब्ज डॉलरची आयात करतो आणि याच्यामध्ये पंचावन्न अब्जची भर पडावी अशी अमेरिकेची इच्छा आहे, तेव्हाच आकडा शंभर अब्जपर्यंत जाणार. आता भारताची अर्थव्यवस्था खूप मोठी आहे आणि अमेरिकेने जे भारताला टार्गेट दिलेलं आहे ते काय फार मोठं नाही आहे, अशक्य कोटीतलं नाही आहे. भारत हे टार्गेट पूर्ण करू शकतो. अशा अनेक गोष्टी अमेरिकेमध्ये बनतात ज्याची भारताला गरज आहे, ज्या गोष्टी भारत अन्य ठिकाणाहून घेत असतो. उदाहरणार्थ तेल आहे, उदाहरणार्थ शस्त्रास्त्र आहेत, उदाहरणार्थ तंत्रज्ञान आहे. भारताची तेलाची आयात खूप मोठी आहे. भारत असा बेचाळीस देशांकडून तेल आयात करतो, परंतु भारताचे सगळ्यात मोठे दोन पुरवठादार म्हणजे सौदी अरेबिया आणि रशिया. सौदी अरेबियाने पाकिस्तानबरोबर संरक्षण करार केलेला आहे, त्यामुळे आपण सौदीचं थोडंसं तेल कमी करायचं आणि ते तेल व्हेनेझुएलाकडून विकत घ्यायचं, ते तेल अमेरिकेकडून विकत घ्यायचं. भारताला हे करणं शक्य आहे. भारताला दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रांची आयात करावी लागते. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आपण संरक्षणाची जी तरतूद केलेली आहे ती आहे सात लाख पंच्याऐंशी हजार कोटी. डॉलरच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पंच्याऐंशी पॉईंट पाच अब्ज डॉलर. खूप मोठी तरतूद आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसा असल्यानंतर अमेरिकेकडून शस्त्र आयात करायला आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपल्याला हवं ते आपण घेणार, त्यांना जे विकायचं आहे ते आपण घेणार नाही आहे. देशाची जी गरज आहे ती लक्षात घेऊन आपण अमेरिकेकडून खरेदी करणार.
भारताकडे पैसा आहे. भारत हा पाकिस्तानसारखा भिकारी देश नाहीये. भारताची तिजोरी खचाखच भरलेली आहे. त्यामुळे अमेरिकेला शंभर अब्जेचा धंदा दरवर्षी आपण देऊ शकतो, आपण त्यांचं भलं करू शकतो. परंतु ते भलं करताना आपण त्याच वस्तू घेऊ ज्या भारताच्या गरजेच्या आहेत. आपण अमेरिकेकडून तंत्रज्ञान घेऊ, आपण अमेरिकेकडून बोईंग विमानं घेऊ, आपण अणुतंत्रज्ञान घेऊ, आपण ग्रीन हायड्रोजनचं तंत्रज्ञान घेऊ, आपण सेमीकंडक्टरचं तंत्रज्ञान घेऊ, आपण शस्त्रास्त्र सुद्धा घेऊ, सगळं आपण घेऊ शकतो. फक्त अमेरिकेने एक लक्षात घेतलं पाहिजे की भारत जे काही घेईल ते देशाच्या गरजेनुसार घेईल. तुम्हाला अमुक गोष्ट विकायची आहे म्हणून भारत विकत घेणार नाही, किंवा तुम्ही म्हणाल की तमक्याकडून विकत घेऊ नका, अमक्याकडूनच घ्या, हे फाजील प्रकार भारत कोणत्याही प्रकारे सहन करणार नाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे दोन देशांमध्ये जेव्हा व्यापार करार होतात तेव्हा त्याच्यामध्ये दोन्ही देशांना लाभ दिसला पाहिजे. दरवर्षी शंभर अब्जाचा धंदा हा अमेरिकेच्या दृष्टीने लाभ आहे. आपण आपल्या कृषी क्षेत्राला जे संरक्षण दिलं हा आपला लाभ आहे. आपण अमेरिकेच्या तीस ट्रिलियनच्या बाजारपेठेमध्ये निर्यात करणार, या बाजारपेठेमध्ये भारताला एक मोठा शेअर मिळणार, हा आपला लाभ आहे. ट्रम्प यांची ही दुसरी टर्म आहे आणि या दुसऱ्या टर्ममधलं फक्त एक वर्ष संपलेलं आहे. या एका वर्षामध्ये ट्रम्प यांनी इतक्या उचापती केलेल्या आहेत की जगाला वाटतंय की युगेनुयुग लोटलेली आहेत. परंतु अशी तीन वर्ष अजून जगाला सहन करायची आहेत, भारताला सहन करायची आहेत. आणि या काळामध्ये जर ट्रम्प यांना शांत ठेवायचं असेल तर भारताकडे असं एक गाजर हवं जे गाजर दाखवून ट्रम्प शांत बसतील. असं एक लालबुंद आणि रसाळ गाजर भारताने दाखवलेलं आहे दरवर्षी शंभर अब्जाच्या धंद्याचं. हे गाजर बघून कदाचित ट्रम्प शांत बसतील, त्यांच्या उचापती कमी होतील, भारताच्या विरोधात ते जे काड्या करत असतात त्या काड्या थोड्या कमी होतील. दरवर्षी शंभर अब्ज डॉलरचा धंदा हा निश्चितपणे एवढा मोठा आकडा आहे की हा आकडा, ही ऑफर भारताने अमेरिकेला दिल्यानंतर ट्रम्प भारतावर कोणत्याही प्रकारच्या अटीशर्ती लादू शकत नाही. अमुक करा, तमुक करू नका, अमक्याकडून विकत घ्या, तमक्याकडून विकत घेऊ नका, हा कोणताही फाजीलपणा भारताने याच्यापूर्वी सुद्धा सहन केला नव्हता आणि याच्यानंतर सुद्धा भारत सहन करणार नाहीये. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की जोपर्यंत ट्रम्प अमेरिकेच्या सत्तेवर आहेत तोपर्यंत अशा प्रकारचा मुक्त व्यापार करार करणं ही निश्चितपणे एक अडथळ्याची शर्यत आहे. आणि ही गोष्ट सुद्धा तेवढीच निश्चित आहे की भारत कोणत्याही परिस्थितीमध्ये ही अडथळ्याची शर्यत जिंकून दाखवणार. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka सोबत सबस्क्राईब करा बीज Danka, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.